स्वर्ग असेल तर तो यापेक्षा वेगळा नसेल. स्वर्ग ही फक्त कल्पना असेल तर ती यापेक्षा वेगळी नसेल. रंगछटांचा असा विलक्षण आविष्कार की इंद्रधनुही अवाक होऊन हे अद्भुत दृश्य पाहत असावा. निसर्गदेवतेच्या शृंगाराचं हे अनोखं तेज स्वर्ग नसेल तर काय आहे? मैलोन्मैल पसरलेल्या शीतल पारदर्शी जलाच्या अविचल लहरी, ध्यानस्थ योगींसारखे चहूबाजूंनी उभे असलेले पहाड, कधी ढगांची पडछाया तर कुठे दूर पहाडाच्या टोकावर पड पडणारे कवडसे. हिमालयाच्या शीत लहरींच्या आल्हाददायी पण झोंबणारा वारा, नजरेत सामावणार नाही इतकं विस्तीर्ण निळशार जलपात्र, जसं सावळ्या कृष्णाचं प्रतिबिंब. निळं म्हणजे इतकं की थेट आकाशाला प्रश्न विचारून चिडवत असावं, हे आभाळा सांग, मी जास्त निळा की तू? आत्ममग्न होण्यापासून आत्ममग्न होण्यास याहून उत्तम ठिकाण कोणतं असू शकतं? आणि तुम्ही ओळखलंच असेल हे ठिकाण कोणतं आहे. हा आहे पँगॉन्ग लेक, म्हणजेच पँगॉन्गचं सरोवर. आणि या ठिकाणी आलं इतकं शांत नयनरम्य नजारा समोर दिसतोय की ह्या ओळी गुणगुणल्याशिवाय पुढे जावंसच वाटत नाहीये. भले बुरे जे घडून गेले, विसरून जाऊ सारे क्षणभर, जरा विसावू या वळणावर, या वळणावर. चला तर मग जरा विसावू पँगॉन्गच्या सरोवरकाठी. मेल्याशिवाय स्वर्ग दिसत नाही या म्हणीचा मतितार्थ असा आहे की सर्वोत्तम प्राप्तीसाठी अपार कष्ट घ्यावे लागतात. त्यानंतर ध्येयपूर्तीचा क्षण स्वर्गासमान असतो. पँगॉन्ग सरोवरच्या बाबतीतही असंच म्हणावं लागेल. पँगॉन्गच्या डोहात आनंदाचे तरंग अनुभवण्यासाठी प्रवासी खडतर आहे. लेहपासून दोनशे पंचवीस किलोमीटर अंतरावर भारताच्या शेवटच्या टोकावर पोहोचण्यासाठी पहाडांचा रोष ओढावून घेत प्रवास करावा लागतो. समुद्रसपाटीपासून चौदा हजार फूट उंचीवर वसलेल्या जगातल्या सर्वात उंच सरोवरकाठी पोहोचायचं असेल तर निसर्गाचा लहरीपणाही तेवढाच सहन करावा लागतो.
लेह ते पँगॉन्ग रस्ता थोडा चांगला, थोडा वाईट, तर कुठे अत्यंत वाईट आणि कुठे खूप खडतर. त्यामुळे सव्वा दोनशे किलोमीटर अंतरासाठी किमान सहा ते सात तासांचा प्रवास हा करावाच लागतो. त्यात कुठे दरड कोसळली, पहाडांमध्ये ट्रॅफिक लागलं तर मग आणखी वेळ लागू शकतो. त्यामुळे भल्या पहाटे आमचा प्रवास सुरू झाला आणि आम्हाला येताना चांगला पासवरून पास व्हावं लागलं आणि वाटेत निसर्गाचा आविष्कार बघत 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 आम्ही पँगॉन्ग लेकला पोहोचलो. निसर्ग आपल्या अटी आणि शर्तींवरती चालत असतो, तिथे आपल्याला त्याच्याशीच जुळवून घ्यायचं असतं, तरच तुम्ही त्याच्याशी एकरूप होऊ शकता. इथले डोंगर, खळखळणारे झरे हे स्वप्नवत वाटतात. असं वाटतं की आपण एखाद्या अनाम गूढ प्रदेशात जात आहोत की काय. प्रवास जे जेवढा देखणा आहे ना तेवढाच खडतर आहे. पण जेव्हा तुमच्या डोळ्यांना पहिल्यांदाच पँगॉन्गची निळाई म्हणजे निळशार पाणी तुमच्या नजरेला पडतं, तो क्षण आ हा हा हा, त्यालाच तर मी मगाशी स्वर्ग म्हणाले होते. स्तो म्हणजे तळ, तलाव. खरं तर हा तिबेटी शब्द आहे. पँगॉन्ग स्तो हे नाव जरी जगमान्य असलं तरी लडाखी लोक या सरोवराला स्पंगोंग असं म्हणतात. आसपासच्या गावात पँगॉन्गच उच्चार करतात. पौराणिक कथांनुसार यक्षराजा कुबेराच्या राज्याची राजधानी अलकापुरी याच सरोवराच्या आसपास होती. रामायण महाभारतात पण याचे पुसटसे उल्लेख आहेत, पण ठोस माहिती सांगता येणार नाही. तिबेटी भाषेत स्तो स्तो किंवा इंग्रजीत लेक जरी म्हटलं जातं तरी मराठीत त्याला तळं, तलाव, सरोवर असं म्हणण्यात जी मजा आहे ना ती इंग्लिश शब्दांमध्ये नाही आहे. समुद्रसपाटीपासून चौदा हजार फूट उंचीवर हे असं दिव्य सरोवर म्हणजे प्रकृतीचा अनोखा आविष्कारच म्हणावा. सर्वात आश्चर्याची बाब म्हणजे जेव्हा या सरोवराचं काचे समान नितळ पाणी आपण पितो किंवा आम्ही त्या ठिकाणी पिलो तर ते चक्क आम्हाला खारट लागलं. हा निसर्गाचा चमत्कार कुतूहल वाढवणारा होता. त्याचं कारणही नंतर असं कळालं की पहाडांवर साचलेला बर्फ वितळून ते स्वच्छ पाणी सरोवराला मिळतं. सरोवरातलं पाणी कोणत्याही नदी वा समुद्राला जाऊन मिळत नाही. पाण्याला ड्रेनेज सिस्टीम नसल्यानं म्हणजेच बाहेर पडण्याचा कुठलाही मार्ग नसल्याने ते खारट बनतं. पाणी खारट असल्यानं या तलावात मासे नाहीत किंवा कुठले जीवजंतू नाहीत किंवा वनस्पती वाढत नाही. मात्र प्रवासी पक्षां पक्षी जे इथे येतात त्यांच्या प्रजननासाठी हे उत्तम ठिकाण आहे असं मानलं जातं.
पँगाँगच्या पात्रात अनेक खनिजं असल्याचंही बोललं जातं. असं म्हणतात की काही शतकांपूर्वी पँगॉन्ग सरोवर सिंधू नदीला जोडलं होतं, पण भौगोलिक बदलांमुळे नदी आणि सरोवराचं पात्र वेगवेगळं झालं. दोन घटका आपण जर सरोवराच्या काठावर बसलो ना, तर त्याच्या रंगाच्या आविष्काराची जादूही आपल्याला अनुभवायला मिळतं. निळं दिसणारे हे पाणी दिवसभरात अनेकदा आपल्या रंगछटा पसरतं. कधी गर्द निळं, कधी आकाशी, कधी हिरवा रंग, तर कधी मोतिया रंगाची उधळण करतं. कधी कधी असं म्हणतात की इथे केशरी रंगाच्या छटाही दिसतात. सरोवराचं पाणी आणि सूर्यप्रकाशातल्या प्रेमाचा हा सगळा मामला आहे. त्यामुळे इथे या वेगवेगळ्या अशा रंगछटा दिसतात. अर्थात दिवसाच्या वेगवेगळ्या पर प्रहरी ही रंगपंचमी या सरोवरात साजरी होत असते. यासाठी असं वाटतं निवांत येऊन दोन दिवस पँगाँगमध्ये राहायलाच पाहिजे. हिवाळ्यात पँगॉन्ग सरोवर पूर्णतः गोठून जातं. गोठतं म्हणजे इतकं कठोर की त्यावर चारचाकी गाडीही चालवली जाईल असं गोठतं. याच गोठलेल्या पात्रात विविध खेळ खेळले जातात. बर्फाच्या लादीवर पोलोचा खेळ विशेष रंगतदार होतो असं म्हणतात. डोगरा सेनापती जोरावर सिंग यांनी लडाखवर विजय मिळवल्यानंतर तिबेटमध्ये कूच केलं तेव्हा याच बर्फाळ सरोवराच्या पात्रात घोड्यांचा सराव केला होता. सौंदर्याला शाप असतो असं म्हणतात. पँगाँगवर शेजारच्या चीनची वक्रदृष्टी गेल्या अनेक वर्षांपासून आहे. एकोणीसशे बासष्टच्या भारत चीन युद्धाचं कारण अक्साई चीनचा बळकावलेलाच भाग होता. भारत आणि चीनची सीमा जमिनीसोबतच पँगॉन्ग सरोवराच्या मधून जाते. सरोवराच्या पात्रात सीमारेषा असल्यानं चीनी सैनिकांनी सरोवराच्या उत्तर आणि दक्षिण अशा दोन्ही भागांवर हल्ला केला. त्यावेळी दक्षिण भागातून घुसखोरी करण्याच्या तयारीत असलेल्या तीन हजार चीनी सैनिकांना रेझांगला पासवर मेजर सैतान सिंग यांनी रोखून धरलं होतं. रेझांगलाच्या खिंडीत मेजर सैतान सिंग यांच्या रूपात साक्षात बाजीप्रभू देशपांडेच अवतरले होते. सरोवराच्या पलीकडच्या बाजूवर धानसिंग थापा यांनी शेवटच्या श्वासापर्यंत लढा दिला. आज त्या चेकपोस्टला मेजर धानसिंग थापा यांचं नाव देण्यात आलंय. अतुलनीय पराक्रम गाजवणाऱ्या भारत मातेच्या या सुपुत्रांना परमवीर चक्र प्रदान करण्यात आलं. अशा शूरवीरांमुळेच आज आपल्या देशाच्या सीमा भक्कम आहेत. एकोणीसशे नव्याण्णव साली लडाखच्या उत्तरेकडच्या सीमेवर कारगिलमध्ये युद्धाची ठिणगी पडली. त्यावेळी पँगॉन्ग सरोवर परिसरात असलेल्या सैनिकांच्या अनेक तुकड्या लढण्यासाठी कारगिलकडे गेल्या. या संधीचा फायदा घेत चीनी सैनिकांनी भारतीय हद्दीत पाच किलोमीटर पर्यंतचा भाग बळकवला.
आत्तापर्यंत चीनी सैनिकांनी पँगॉन्गपर्यंत वाहनांसाठी रोड तयार केलाय. पँगॉन्ग पात्रात भारतीय हद्दीत पूल बांधण्याचा असफल प्रयत्नही केला जातो. जून दोन हजार वीसमध्ये गलवान खोऱ्यात झालेल्या युद्धात वीस भारतीय जवानांनी आपल्या प्राणांची आहुती दिली. रक्त गोठवणाऱ्या थंडीत भारतीय जवान आजही चीनच्या महत्त्वाकांक्षांना सुरुंग लावण्यासाठी सज्ज आहेत. एकीकडे सौंदर्याचा साज लेवून बसलेल्या या पँगाँगच्या सरोवराचे पहारेकरी आपले सैनिक आहेत. या निळ्याशार जलवलयांवर आपल्या शहीदांच्या रक्तांचा तवंग आहे, हे आपण विसरता कामा नये. इथल्या वाळूवर सैनिकांच्या पराक्रमाचा आणि प्रत्येक पहाडावर बलिदानाचा इतिहास लिहिला गेला आहे. शत्रू दारात येऊन उभा आहे. दिवसरात्र प्रत्येक क्षण वैऱ्याचा असताना डोळ्यात तेल घालून लढणाऱ्या सैनिकांच्या आठवणीत या मनोहारी सरोवराच्या काठी मन काही काळ उदास होतं. पँगॉन्ग सरोवर बघण्यासाठी प्रत्येक भारतीय व्यक्तीने यायला हवं. केवळ चित्रपटांच्या शूटिंगची जागा बघण्यासाठी नव्हे तर निसर्गाच्या या अगम्य चक्रात अत्यंत खडतर परिस्थितीत आपले सैनिक कसे लढत असतील हे बघण्यासाठी या. जिथल्या वातावरणात आपण नीट श्वासही घेऊ शकत नाही, तिथे सैनिक वर्षानुवर्ष आपल्या परिवारापासून अलिप्त राहून या जलसमरात आहुती देत आहेत, हे जाणून घ्या. लडाखचा हिमालय, काराकोरमची पर्वतरांग, पँगाँगचे सौंदर्य हे भारत मातेच्या पदराचे रंग प्रत्येकाने बघावे. आईच्या पदरात हात घालणाऱ्या शत्रूचे हात छाटणाऱ्या आपल्या सैनिकांना एक कडक सॅल्यूट करण्यासाठी पँगाँगच्या सरोवरावर या. तर ही होती पँगॉन्ग लेकची माहिती. कशी वाटली तुम्हाला पँगॉन्ग लेकची सफर? नक्की कमेंट करून सांगा. पुन्हा भेटूया अशा छानशा ट्रॅव्हल ब्लॉगसोबत.